अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होत असलेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण भारत देशामध्ये कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच अनुषंगाने सलगरा बुद्रुक येथे एकवीस जानेवारी रोजी समस्त ग्रामस्थांच्या वतीने अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये कलश यात्रा काढण्यात आली. याचबरोबर बावीस जानेवारी रोजी लक्ष्मण शक्तीचं आयोजन करून लक्ष्मण शक्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या दोन वर्षांपासून ग्रामदैवत हनुमंतरायाच्या आराधनेच्या महाप्रसाद म्हणून दिगंबर दशरथ बाजुळगे, ज्ञानोबा भीमाकांत पांचाळ यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. बावीस जानेवारी रोजी सायंकाळी नऊ ते अकरा हरिभक्ती पारायण गणपतराव बंडेपा सुतार महाराज भवानी बिजलगावकर यांचं भव्य कीर्तन होणार आहे. तरी सलगरा पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती समस्त सलगरा ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली. या संपूर्ण बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी संगपा स्वामी यांनी घेतला आहे, पाहूयात.
नमस्कार, न्यूज loknayakमध्ये मी संगप्पा स्वामी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. उद्या बावीस तारखेला अयोध्या येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या अनुषंगानं संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी कलश यात्रा आयोजन केलेलं आहे. याच अनुषंगानं लातूर जिल्ह्यातील सलगरा बुद्रुक येथे या कलश यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत हरिभक्तपरायण माधव महाराज व हनुमंत गव्हाणे या कार्यक्रमाचे आयोजक या ठिकाणी संपूर्ण गावाच्या वतीने ही कलश यात्रा काढण्यात आलेली आहे. कशा प्रकारची तयारी केलेली आहे हे आपण हनुमंतजी गव्हाणे एकूण जाणून घेणार.
सर्वप्रथम अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा दिनानिमित्त बावीस तारखेला सर्वांना जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी साडेपाचशे वर्षापूर्वी जी पूर्वीची जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. प्रभू रामचंद्राची उद्याच्या उद्या बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्त स रामकलश आमच्या सलगरा बुद्रुक गावामध्ये आलेला आहे आणि सर्व गावकऱ्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आम्ही सर्व गावोगाव घराघरासमोर रांगोळी, पताके, सर्व मंदिर रोषणाई, मंदिरावर डेकोरेशन अशा प्रकारे तयारी केलेली आहे. सर्व भजनी मंडळ भजनी मंडळाने सर्व रामकलशाचं गावात मिरवणूक वाजत गाजत काढलेली आहे. अशा तऱ्हेनं जे हिंदू धर्माचं प्रतीक होतं प्रभू प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर व्हावं अशी प्रत्येक देशातल्या प्रत्येक हिंदूची मनाला हिंदूची आवश्यकता होती. ते प्रत्येक हिंदूला वाटा वाटत होतं की प्रभू प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर कधी होईल आणि ते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते उद्या बावीस तारखेला श्रीराम प्रभू रामचंद्राची प्रति प्राणप्रतिष्ठा मूर्ती स्थापन होणार आहे. त्यानिमित्त सर्व आमचं गाव, देश सर्वत्र ह्या गोष्टी उत्साहाची आनंदात उत्साह साजरा केला जात आहे. धन्यवाद.
तर या कलश यात्रेचं कशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे आपल्या हरिभक्तीपरायण माधव महाराज सलगरकर आहेत. महाराज, काय सांगाल की आज भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते अयोध्येमध्ये श्रीरामाच्या मंदिराचं जे प्राणप्रतिष्ठा आहे उद्या बावीस तारखेला या ठिकाणी उद्घाटन होणार आहे आणि त्यांच्या हस्ते शुभ हस्ते हे कार्यक्रम संपन्न होणार आहे. मात्र लातूर जिल्ह्यातील सलगरा बुद्रुक आहे, ही कशा प्रकारची तयारी केलेली आहे?
या माननीय मंदिराचं उद्या प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या निमित्ताने अयोध्या इथून आलेल्या कलशाचं जे कलश पूजन आहे ते आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या वतीने, सलगरा ग्रामस्थांच्या वतीने आज शोभायात्रा काढून दिंडीची या ठिकाणी सर्व शोभा या ठिकाणी काढून आज सर्वतोपरी गावामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये निर्मिती करून घेऊन श्रीराम जय राम जय जय राम या नामाची गर्जना घोष नामचिंतन करत गेली साडेपाचशे वर्ष या ठिकाणी हा जो मुद्दा या ठिकाणी असणारा अडचणीत होता तो आज झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणे धरती पिके गायी ओढल्या मैसी, जगद्गुरु तुकोबारायच्या युक्तीप्रमाणे हा सोहळा संपन्न होतो आहे. आमचे भाजपचे कार्यकर्ते हनुमंतराव गव्हाणे हे या ठिकाणी असताना या दिंडीचं नेतृत्व करून घेऊन सेवेच्या रूपाने या ठिकाणी सर्व माध्यमातून तयारी करण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून सर्वतोपरी गावामध्ये भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि उद्या याच मंदिराचं औचित्य साधून श्री स्थापना या निमित्ताने लक्ष्मण शक्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या गावामध्ये या ठिकाणी असं लक्ष्मण शक्ती होईल आणि संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन दिगंबर बाजुळगे व माऊलीचं काय नाव ज्ञानोबा पांचाळ यांच्या वतीनं उद्या महाप्रसादाचं आयोजन सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर याच निमित्ताने दीपावली साजरी करण्याचं जे औचित्य मोदी साहेबांनी दिलं होतं, सर्व कार्यक्रम संपन्न होतो आहे. त्या निमित्ताने आमचे रिपोर्टर संकप्पा स्वामी यांनी या ठिकाणी सर ही बातमी सर्व जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवावी म्हणून त्यांनी हे नियोजन करून या ठिकाणी सर्व बातमीचं आयोजन केलेलं आहे. तर माझी सर्व भावी भक्तांना विनंती आहे की प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये राम मंदिराची रामफेरी काढून या ठिकाणी असणारं भक्तिमय वातावरण निर्माण करावे ही नम्र विनंती.